आता आपलं चुकायचं कधी पण नेमकं आपण राहायचं.
फक्त चाटी होते, फक्त चाटी, फक्त चाटी, बायसिकल.
त्वचेसाठी हवे खरं आयुर्वेदिक संरक्षण? तर एकदा वापरून पहाच निर्मिक आयुर्वेदिक सोप. ॲलोवेरा प्लस नीम यांच्या शुद्ध आयुर्वेदिक गुणांनी तयार केलेला 100% आयुर्वेदिक हँडमेड साबण. त्वचेला नैसर्गिक स्वच्छता, मुरुम, खाज, कोरडी त्वचा यावर उपयोगी. कोणतेही हानिकारक केमिकल नाही. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सुरक्षित. हाताने बनवलेला, काळजीपूर्वक तयार केलेला साबण, जो तुमच्या त्वचेला देतो नैसर्गिक तेज, ताजेपणा आणि आरोग्य. निर्माता परशुराम इंगोले, मुलुंड, मुंबई 82. संपर्क करा 8275010630. निर्मिक आयुर्वेदिक सोप, निसर्गाची साथ, त्वचेची खरी काळजी.